केशर ही एक खरं झुडूप असतं, याचं 1.5-2 फूट वाढतं आणि याची मुळं असतात ती कांद्यासारखी असतात, म्हणजे याचा कंद असतो आणि याला खोड येत नाही, फक्त पानं असतात, ती गवतासारखी लांब पातळ आणि मुळापासूनच निघणारी असतात. अश्विन कार्तिक या महिन्याच्या आसपास झाडाला फुलं येतात. या सुंदर नाजूक फुलामध्ये जे स्त्री केशर असतं त्याला आपण म्हणतो kesar. याचा रंग सुंदर असतो ऑरेंज आणि त्याला फार छान सुगंध असतो. याचा जो विशिष्ट सुगंध आहे तो त्याला मिळतो त्यामध्ये असलेल्या पिक्रोक्रोसिन नावाच्या द्रव्यामुळे. कुंकुमम कटुकम स्निग्धम शिरोरुग व्रणजंतुजित तिक्तम वमिहरम वर्ण्यम व्यंगदोषत्रयापहम. म्हणजे चवीला हे कडवट आहे, गुणानं स्निग्ध आहे आणि वर्ण्य म्हणजे शरीराचा वर्ण सुधारण्यासाठी हितकर आहे. त्यामुळे कोणकोणत्या रोगांचा नाश होतो हे सुद्धा या श्लोकात सांगितलेलं आहे. तर डोकेदुखी, व्रण, जखम होणं, कृमी, सततच्या उलट्या, वांग येणं या सगळ्यांचा नाश करतं आणि हे त्रिदोषहर आहे. हे उष्ण आहे, सुगंधी आहे, अग्निदीपन, पाचन करणार आहे आणि त्याला म्हटलंय मनप्रसादकरम, म्हणजे मूड किंवा मन प्रसन्न करण्यासाठी उपयोगी. एक फार प्रसिद्ध जर्नल आहे ह्युमन सायकोफार्मॅकोलॉजी, यामध्ये एक संशोधन झालेलं आहे. या अभ्यासानुसार केशर नैराश्य कमी करायला मदत करतं. यामुळे सिरॅटोनिन नावाचं जे केमिकल आहे त्याची लेवल वाढते, त्यामुळे प्रसन्न वाटतं. बघा, आयुर्वेदात सांगितलेल्या सिद्धांतांचा जेव्हा मॉडर्न संशोधनानं ज्या त्याला पुष्टी मिळते तेव्हा आपल्याला किती अभिमान वाटतो. असं हे केसर योग्य प्रकारे आपल्या आहारात समाविष्ट करायला हवं.